भिजवलेले बदाम खाल्ल्याने शरीराला जे फायदे झाले ते ऐकून तुम्ही पण शंभर टक्के आजपासून बदाम खायला सुरू कराल. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण धावपळीचे जीवन जगत असतात. या धावपळीचे जीवन जगताना आणि स्पर्धेत स्वतःला सिद्ध करताना अनेकदा आपण आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतो. सध्याची बदललेली जीवनशैली आणि बदललेला आहार पद्धती यामुळे आपल्या आरोग्यावर खूप बदल झालेला आहे. परंतु जर आपले आरोग्य मजबूत चांगले बनवायचे असेल तर काही पदार्थाचे सेवन आपल्याला करणे गरजेचे आहे. तसेच काही पौष्टिक पदार्थ सुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. आणि मित्रांनो, बाजारामध्ये अनेक ड्रायफ्रूट आपल्याला पाहायला मिळतात. या ड्रायफ्रूटमध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. काजू, बदाम, पिस्ता, मनुके, अंजीर हे सगळे पदार्थ आपल्या शरीराला मजबूती देण्याचे कार्य करतात. परंतु मित्रांनो, यातील बदाम सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. बदामाचे अनेक फायदे आपल्या शरीराला होत असतात. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की बदाम खाण्याचे, भिजवलेली बदाम खाण्याचे फायदे आपल्या शरीराला कोणकोणते होतात. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्यांना खाल्लेलं लवकर पचत नाही किंवा ज्यांची स्मरणशक्ती कमजोर आहे, वाचलेलं लक्षात राहत नाही, शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढलेलं आहे, शुगर समस्या आहे, हाय बी पी आहे, वजन काहीही केलं तरी कमी होत नाही, पोट साफ होत नाही, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, चेहऱ्यावर सातत्याने सुरकुत्या येतात, यांच्यासाठी बदाम भिजवून खाणे खूप फायदेशीर आहे. या बदामाचा इतका जबरदस्त फायदे आहेत की आपण याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. बदाम साधारण गोड आणि तिखट अशा दोन्ही प्रकारामध्ये उपलब्ध असते. अनेक जण बदाम खायला वापरतात तर काही जण बदाम भिजवलेले खात असतात. बदामामध्ये भरपूर सारे पोषक तत्व उपलब्ध असतात. बदामामध्ये fatty acid, amino acid, vitamin B, vitamin B six यासारखे अनेक पोषक तत्व बदामामध्ये उपलब्ध असतात. मित्रांनो, बदाम चवीला कुरकुरीत, गोड व तिखट सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध असतात. यापैकी अनेक जण पदार्थाची चव वाढवण्यासाठी जेवणामध्ये सुद्धा बदामाचा वापर करत असतात. म्हणूनच अनेकदा आपल्याला बाजारामध्ये एखादी बर्फी किंवा एखाद्या पदार्थामध्ये सुद्धा बदामाचा सरासर वापर केलेला पाहायला मिळतो. शरीराच्या नसा, स्नायू याची कार्यक्षमता व्यवस्थित चालण्यासाठी बदाम हे मदत करू शकते. आणि बदाम कच्चे खाण्यापेक्षा बदाम पाण्यामध्ये टाकून म्हणजेच भिजवून खाल्ले तर याचे फायदे अनेक मिळतात. कारण रात्रभर भिजवल्यामुळे बदाममध्ये जे विषारी घटक आहेत ते बाहेर पडतात आणि अधिक पोषक तत्व शरीराला प्राप्त होतात. ज्यांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही, वेळेवर पोट स्वच्छ होत नाही, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशा व्यक्तीने रात्री भिजवलेले बदाम आवश्यक खावे. यामुळे आपल्या पोटातील विषारी घटक बाहेर पडण्यासाठी मदत होते व त्याचबरोबर पोटामध्ये गॅस झाला असेल तर तो सुद्धा कमी होतो. मित्रांनो, गर्भवती महिलांनी भिजवलेले बदाम आवश्यक खायला हवे, कारण की जेव्हा आपण भिजवलेले बदाम खातो तेव्हा पोटातील बाळाचे सुद्धा पोषण व्यवस्थितरित्या होते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाचलेले आठवत नाही, स्मृती दोष असणे, स्मरणशक्ती चांगली नसते. अशा व्यक्तींना आपली अक्कल वाढवण्यासाठी व स्मरणशक्ती मजबूत बनवण्यासाठी भिजवलेले बदाम नक्कीच खायला पाहिजे.
रोज रात्री भिजवलेले बदाम सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि आपली स्मरणशक्तीसुद्धा चांगली राहते. मित्रांनो, भिजवलेले बदाम खाल्ल्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. रक्तामध्ये चांगल्या कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. हार्ट प्रॉब्लेम असलेल्यांसाठी पाण्यात भिजवलेले बदाम हे रामबाण ठरू शकते, कारण यामध्ये असलेले पोटॅशियम, प्रोटीन आणि मॅग्नेशियम हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी खूप मदत करते आणि त्याच्यासोबतच यातले असलेले अँटीऑक्सिडंट गुणसुद्धा जे धोकादायक प्रॉब्लेम आहेत ते दूर करतात. कमी प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल असल्यामुळे आणि बदामामध्ये उपलब्ध असणाऱ्या मॅग्नेशियम यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत चालतो. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण लठ्ठपणा, वाढलेले वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत असतात. तसेच वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे पदार्थसुद्धा सेवन करतात, परंतु त्यांचा आपल्या शरीरावर फारसा परिणाम सुद्धा होत नाही. म्हणून जर आपण सकाळी उठल्यावर रात्री भिजवलेले बदाम खाल्ले तर आपल्या शरीरातील अतिलठ्ठपणा कमी होतो व वजनसुद्धा नियंत्रणात राहते. कारण की जेव्हा आपण भिजवलेले बदाम खातो तेव्हा त्यामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन जाते, म्हणून शरीराला अतिरिक्त चरबीसुद्धा प्राप्त होत नाही. जर तुमचे सुद्धा वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढले असेल तर अशा वेळी रात्री भिजवलेले बदाम उपाशीपोटी सकाळी खाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हे होते भिजवलेले बदाम खाल्ल्याने आपल्या शरीराला होणारे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.